पंतप्रधान नरेंद्र मोदी इतका खोटारडा पंतप्रधान आजपर्यंत पाहिला नाही, असे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. ते कोल्हापूर येथे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या शाहू महाराज आणि सत्यजित पाटील यांच्या प्रचारासाठी कोल्हापुरात आले होते. त्यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी भाजपवर कडाडून टीका केली. आजपर्यंत माझ्या आयुष्यात अनेक पंतप्रधान पाहिलेत, पण नरेंद्र मोदी इतका खोटारडा पंतप्रधान पाहिला नाही, असेही ते बोलताना म्हणाले.
ते सांगता येणार नाही, पण आता टक्केवारी वाढते असा ट्रेंड आहे. यानंतरच्या ह्याच्यात तर नक्कीच वाढेल.
खरं तर दोन टप्प्यातलं मतदान झाल्यानंतर नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही 2-0 पुढे आहोत.
मोदी असं आहे की या देशात अलीकडच्या काळात म्हणजे वास्तवता आणि सत्य सोडून इतकं बोलणारं मी प्रधानमंत्री आम्ही पाहिले नाही. आता काल जे गृहस्थ आले इथं, काय त्यांचं नाव, UPचे CM, आता मी सिरियल बघत होतो त्यांचं स्टेटमेंट, काँग्रेस गाईचं मांस याचा प्रसार करायला काँग्रेस कुठनं आज रामेश्वर त्यांनी काढला कुठून? किंवा प्रधानमंत्री सुद्धा अनेक गोष्टी असं सांगतात 100% खोट्या. स्त्रियांच्या गळ्यात मागत होतं, कुणी विषय काढला? आता निवडणुकीचा विषय आहे, पण ते त्याच्यावर बोलले. आणखी अनेक काही गोष्टी होत आहेत. त्यांच्याकडे लोकांचं समाधान करण्याच्या संबंधीची खात्री त्यांना दिसत नाही आणि त्यामुळं बेसिक इश्यू जे आहे ते इश्यू बाजूला ठेवून निवडणुकीमध्ये लोकांना दुसरीकडे डायव्हर्ट करायचं एवढा एक तरी कार्यक्रम आता मोदींचा दिसतो. ठीक आहे की सत्ताधारी पक्ष सत्तेचा गैरवापर कसा करतो त्याची अनेक उदाहरणं देते. म्हणजे काल आम्ही सांगितलं की अगदी अरविंद केजरीवाल सारखं उदाहरण किंवा झारखंडच्या मुख्यमंत्र्याचं उदाहरण किंवा पश्चिम बंगालमध्ये काही मंत्री, हरियाणातले मंत्री, दिल्लीचे मंत्री की ज्यांना अटक केली गेली आहे निवडणुकीच्या तोंडावर, आणि ती स्थिती सातारच्या जागेमध्ये शशिकांत शिंदे यांच्याबद्दल आज या ठिकाणी केली. शशिकांत शिंदे यांची जी केस आहे ती कृषी बाजार समितीची केस आहे. कृषी बाजार समितीचा जो संचालक मंडळ आहे त्यातल्या कामगारांचा प्रतिनिधी म्हणून शशिकांत आहे. तुला सगळ्यांना माहिती आहे, या जिल्ह्यात सहकारी संस्था खूप आहेत. इथं निवडून आलेले जे सत्ताधारी असतात त्यांच्या हातात प्रशासन हे कोऑपरेटिव्ह इन्स्टिट्यूट असतं, कामगारांच्या प्रतिनिधीच्या नसतं. असं असताना सुद्धा कामगारांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी सहभागी झाले. काही ना काहीतरी गोष्टी करून त्रास घ्यायची, खोट्या केसेस करणं, एक प्रकारचं वातावरण त्यांच्याबद्दलचं वाईट करणं, हे काम आज या ठिकाणी केलं गेलेले. सत्तेचा पूर्ण गैरवापर हाच होतोय याचे हे उत्तम उदाहरण आहे. कुठे ना कुठेतरी संबंध आला, भेटायची संधी आली, बोलायची संधी मिळाली, त्यांची भाषणं ऐकायची संधी मिळाली. पण प्रधानमंत्री या पदाची अप्रतिष्ठा जी आत्ता करतायत तिची यापूर्वी कधी झाली नाही. आणि त्यामुळे ते आम्हा लोकांच्या काय जे वक्तव्य करतात त्याच्यात काही आश्चर्य नाही. आणि ते काही बोलू शकतात आणि एके ठिकाणी कोणाचं ते रोज धरून मी राजकारणात आलो होतो असंही नाही. आणि दुसऱ्या गोष्टी आपण अस्वस्थ असणार हेही तुम्ही ऐकले.